बघा, आईच्या व मुलांच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष आहे आणि वजाबाकी चाळीस वर्ष आहे, तर मुलाचे वय किती असा प्रश्न. लक्ष द्या, गणितामध्ये आई आणि मुलगा हे दोन कॅरेक्टर आहेत. ओके, मुलाचं वय किती असा प्रश्न, एखाद्या वेळेस आईचं वय किती असा प्रश्न विचारला असता तर म्हणून आईचं वय मित्रांनो यक्स गृहीत धरू, मुलाचं वाय. आता गणित काय म्हणते, आई आणि मुलांच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष आहे. या समीकरणामध्ये कसं मांडायचं, तर यक्स अधिक वाय बराबर पन्नास हे समीकरण एक. गणित म्हणते वजाबाकी चाळीस वर्ष आहे, आई आणि मुलांच्या वयांची वजाबाकी चाळीस वर्ष आहे. हे समीकरणात कसं मांडायचं हो सर, यक्स वजा वाय बराबर चाळीस हे समीकरण दोन. याची काय करायची सर, बेरीज. इथं बेरजेचं चिन्ह, यक्स आणि यक्स दोन यक्स होतात, अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस दोन्ही संख्या लोप पाहून उत्तर शून्य. ही काही गणितीय दंडके पक्की पाठ करून ठेवा. बराबर ही बेरीज नव्वद. लक्ष द्या, आता दोन एक्स बराबर नव्वद, एक्सला एकटं करा, नव्वदकडे जाताना हे दोन भागीला का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना ती जर गुणीला असेल तर भागीला मांडावी लागते, भागीला असेल गुणीला मांडावी लागते, अधिक असेल वजा मांडावी लागते, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते. ही काही गणितीय दंडके पक्की पाठ करा. हा भाग गेला सर पंचेचाळीस म्हणजे यक्स बराबर पंचेचाळीस हे उत्तर आलं वर्षामध्ये, अर्थात इथं आम्हाला आईचं वय मिळालं पंचेचाळीस वर्ष. परंतु प्रश्नामध्ये मुलाचं वय विचारलं सर, विचारू द्या. समीकरण एक मध्ये आल्या एक्सची किंमत टाका, उत्तराप्रत जा. जसं की बघा आता एक्स अधिक वाय बराबर काय आहे पन्नास, हे समीकरण एक इथं मांडून या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका. जसं की एक्सची किंमत आली सर पंचेचाळीस, एक्सच्या ठिकाणी मांडा वाय असेच समोर पन्नास. आता वायला एकटं करा, पन्नासकडे जाताना ही संख्या वजा स्वरूपात मांडावी लागते, ही वजाबाकी पाच, हे सुद्धा उत्तर वर्षामध्ये आलं. म्हणजे हा मुलगा किती वर्षाचा हो, पाच वर्षाचा. पडताळा घ्यायचा झाला, आईचं वय पंचेचाळीस आणि पाच, दोघांच्या वयाची बेरीज पन्नास, दोघांच्या वयांची वजाबाकी चाळीस, म्हणजे पंचेचाळीस मधून हे पाच वजा करा, वजाबाकी चाळीस. गणित म्हणते त्याप्रमाणे पडताळा योग्य आहे. प्रश्नामध्ये मुलाचं वय किती असा प्रश्न होता, पाच वर्षे हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.